तेलबिया पीक म्हणजेच सोयाबीनच्या दरात यंदा मोठी घसरण झाली आहे. यंदा एकदाही सोयाबीनला पाच हजार रुपयांपर्यंत देखील दर मिळाला नाही. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आहेत. पण दुसरीकडे काही पिकांनी मात्र यंदा शेतकऱ्यांना तारलं आहे. जसं की तूर या डाळवर्गीय पिकाला चांगला दर हा मिळाला आहे. त्यासोबतच मुख्य कडधान्य पीक ते म्हणजे हरभरा या पिकाला देखील बाजारात चांगला भाव हा मिळाला आहे. हरभऱ्याचे भाव सध्या गगनाला भिडले. नेमकं आता बाजार समितीत हरभऱ्याला किती bajarbhav मिळत आहे, हरभरा दर यंदा वाढण्याची अशी काय कारणे आहेत आणि पुढेही हरभरा दर टिकून राहतील का, अशा हरभरा बाबतीत तुम्हाला पडलेल्या असंख्य प्रश्नांची उत्तरे पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या हक्काच्या या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक पिकांचे अपडेट आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. हे मात्र नक्की आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न आवडत आहे. नुकतेच चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे सर्व शक्य झालं ते म्हणजे तुमच्या साथीने. अशीच कायम साथ देत राहा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. वळूयात पुन्हा एकदा आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला हे समजून घेऊया बाजार समितीत आता नेमकं हरभऱ्याला काय bajarbhav मिळत आहे. बाजारात रब्बी मार्केटिंग हंगाम म्हणजेच दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी हरभऱ्याचा एम एस पी पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. तर बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी दर एम एस पी पेक्षाही जास्त मिळत आहे. हरभऱ्याचे भाव हे बहुतांशी बाजार समितीत सहा हजार रुपयांच्या वर पोहोचले आहेत. महाराष्ट्रात वीस जून रोजी त्याची घाऊक किंमत ही जवळपास सात हजार चारशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचली आहे. अर्थात ही किंमत जी एम एस पी पेक्षा सुमारे दोन हजार रुपयांनी जास्त आहे. यामुळे यंदा हरभरा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना चांगलाच फायदा हा झाला आहे. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार वीस जून रोजी शहादा बाजार समितीत हरभऱ्याला सर्वाधिक दर हा आठ हजार एकशे पन्नास रुपयांपर्यंत मिळाला आहे. या बाजार समितीत सरासरी bajarbhav हा सात हजार सहाशे नव्याण्णव रुपये मिळाला असून आवक ही बत्तीस क्विंटल झाली आहे. याच दिवशी जळगाव बाजार समितीत हरभऱ्याची केवळ तीन क्विंटल आवक झाली असून त्यानुसार नंबर एकच्या प्रतीच्या हरभऱ्याला सरासरी दर हा नऊ हजार रुपये मिळाला आहे. चोपडा बाजार समितीत बोल्ड हरभऱ्याला जवळपास आठ हजार रुपये दर हा मिळाला आहे. एकंदरीत हरभऱ्याचे भाव हे सहा हजार रुपयांच्या वर गेले आहेत. सध्या बाजार समितीत लाल, काट्या, नंबर एक, लोकल, हायब्रिड, काबुली, चाफा या हरभऱ्याची आवक होत आहे, पण तीही फार कमी आवक होत आहे. त्यानुसार हरभऱ्याच्या गुणवत्तेनुसार व व्हरायटी प्रमाणे दर असले तरी समाधानकारक असे भाव शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला मिळत आहे. बाजारात आवक ही फार कमी झाली असल्याने दरात आता सुधारणा आली आहे. तसं तर सांगायचं झालं तर अनेक देशांमध्ये हरभऱ्याचे उत्पादन घेतले जात असते, जसे की Bharat, Australia, Turkey, Russia, Myanmar, Pakistan, America, Mexico, Iran या देशांमध्ये हरभऱ्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. भारत हा जगातील सर्वात मोठा हरभरा उत्पादक देश आहे.
जगातील एकूण हरभरा उत्पादनापैकी सुमारे सत्तर टक्के उत्पादन भारतात होते. हे रब्बी हंगामात घेतले जाणारे महत्त्वाचे कडधान्य पीक आहे. हरभराचे उत्पादन एकूण कडधान्य पिकांच्या पंचेचाळीस टक्के आहे. भारतामध्ये हरभरा उत्पादनात मध्य प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे, तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. राजस्थान आणि गुजरात हेही हरभऱ्याचे मोठे उत्पादक आहेत. हरभरा दरात अचानक इतकी तेजी येण्याची काय कारणे आहेत तेही सांगते. कृषी तज्ज्ञांच्या मते देशातील कडधान्य पिकांची आयात गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास दुप्पट झाली आहे. त्यामुळे डाळींची भाववाढ होत आहे. त्यामुळे हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना आता लाभ मिळत आहे. यंदा देशात हरभऱ्याच्या उत्पादनात घट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे मंडईतील आवक कमी होऊन भाव वाढत आहे, हेही एक कारण आहे. सरकारने आयात दर कमी करण्याचा देखील प्रयत्न केला तरीही भाव टिकून आहेत. मागणीपेक्षा बाजारात पुरवठा कमी असल्याने दरांवर परिणाम होत आहे. आता प्रश्न असा आहे की हरभरा दरात अजून सुधारणा होईल का, का दर आहे तसेच राहतील, हेही पाहूयात. यंदा हरभरा उत्पादन हे चाळीस टक्क्यांनी कमी झालंय. मागील महिन्याच्या तुलनेत भावात दोन हजार रुपयांची वाढ ही झाली आहे. त्यामुळे सरकार दर कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हे करत आहे. हरभरा बाजारात सरकारने लक्ष दाखवायला आता सुरुवात केली आहे. हरभरा निर्यातदार ऑस्ट्रेलियातही हरभरा चांगला भाव हा खात असल्याने आयात हरभरा ही महाग पडत आहे आणि त्यामुळे हरभरा बाजारात फार अशी कमजोरी मात्र काही येणार नाही, पण जास्त भाव देखील वाढण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु सध्याची स्थिती पाहता बाजार अभ्यासकांच्या मते हरभरा दरातील ही तेजी काही आठवडे मात्र कायम राहू शकते, परंतु यापेक्षा फार काही भाववाढ होणार नाही. तरीही शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारातील भाववाढीकडे लक्ष देऊन शेतकरी हरभरा विकू शकता. असेच इतरही पिकांचे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो, जसे की कांदा, सोयाबीन, कापूस या पिकांची सविस्तर बाजारभावाची माहिती हवी असेल तर एकदा चॅनल नक्की चेक करा. धन्यवाद.